काय खबर बहिर्जी?
त्या शास्ताखानाचे सरदार पुण्याच्या बाजूच्या सपाटीला लई गोंधळ घालतात.
दान पावलं, दान पावलं, दान पावलं देवा, दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं देवा, दान पावलं.
शिवबा.
साहेब, आपण?
शिवबा, आम्ही ऐकले सकाळपासून आपण काही जेवला नाही. तीन तीनदा बोलावले, येतो म्हणून सांगता पण येत नाही. शिवबा, गेले काही दिवस आम्ही पाहतो आहोत, आपण गप्प गप्प असता, बोलत नाही. काय विचार चाललाय?
आऊसाहेब, आऊसाहेब, आमच्या डोक्यावर हात ठेवा. आऊसाहेब, ठेवा तर. आऊसाहेब, आम्ही ठरवलंय, शास्ताखानाच्या कोटात शिरून खानाला मारायचा. एक बहिर्जी, दुसरा तुम्ही, तिसरा कोणाचा अजून ठाऊक नाही. आई जगदंबेच्या कृपेनं आम्हास एक विचार सुचला. त्यावर आम्ही कित्येक दिवस विचार केला. तो आम्हास पटला आणि मगच बेत पक्का झाला. गड्यांनो, आज तोच बेत आम्ही तुम्हा रणझुंजारांसमोर ठेवीत आहोत. शास्ता खान लाल महालात आरामात रमजान साजरा करतोय. निवडक समशेर बहाद्दारांनिशी मोका साधावा असे आमच्या मनात आहे. आम्ही जातीनं लाल महालात शिरणार.
लाल महालात?
होय गड्यांनो, आपण हर तऱ्हेने हर प्रकारे त्या शास्ता खानास जेरीस आणण्याचा प्रयत्न केला, पण खानावर याचा काहीही परिणाम नाही. उलट दिनबदिन त्याची ताकद, त्याची हिंमत वाढतेच आहे. 3 सालात आपला मुलूक गिळला, रयतेस हुरड्याप्रमाणे भाजून काढले. या शास्ता खानास अशीच उसंत मिळू दिली तर उद्या कोकणही आपल्या हातातून जाईल. आम्ही लाल महालात घुसू हे शास्ता खानाच्या ध्यानी मनीही नसेल. जर का शास्ता खान आमच्या तलवारीखाली आला आणि मेला तर एका दिवसात मुलूक मोकळा होईल. एका.
महाराज, लाखभराची फौज आहे, चौकी पहारे जागते आहेत आणि अशा ठिकाणी एकाकी जाणं म्हणजे.
एकाकी कुठे मोरोपंत, एकाकी कुठे? अहो, आमच्या सोबत ठाण्या वाघाच्या तोडीचे हे आमचे मर्द मावळे आहेत की.
पण महाराज.
महाराज, तुम्ही कशाला आपला जीव धोक्यात घालताय? आम्ही जातो आणि बेत पुरता करतो ना, काय हो?
तुम्ही आणि आम्ही वेगळे का आहोत? हा? समध्यांनी लक्षात ठेवा, आम्हाला आमच्या मावळ्यांपेक्षा आमचा जीव प्यारा नाही, अजिबात नाही. आणि जे कार्य अक्कल हुशारीने साधायचे ते तैसेच साधले पाहिजे. इथे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरणार आहे.
पण मनाला पटत नाही महाराज. राजा, मी एकला जाऊन त्या शास्ताखानाचं शिर कापून आणतो.
कुडतोजी, तुमची ही धडाडी आम्हास नेहमीच आनंद देते, पण जे आम्हाला करायला हवे ते आम्हीच केले पाहिजे.
महाराज,
इतरांनी त्यांना नेमून दिलेली जबाबदारी बिनचूक निर्धास्तपणे पार पाडायची.
जो यकीनों का यकीन है, जो फरिश्ता है जहां, उसके कदमों में है बरकत, उससे दखन है जवान. जो यकीनों का यकीन है, जो फरिश्ता है जहां, उसके कदमों में है बरकत, उससे दखन है जवान. शाह जिसका रास्ता है गर्दिशों की दास्तां, जो रगों में, जो नसों में, जो लहू में जल रहा, वो मसीहा आ गया है, जो दिलों में बस रहा, जो रगों में, जो नसों में, जो लहू में जल रहा, वो मसीहा आ गया है, जो दिलों में बस रहा, वो मसीहा आ गया है. रंग जिसके हैं लहू में, बंदों में ईमान है, दुश्मनों.
को तंग कर दे वो जिगर है जान है। ओ जंग जिसके है लहू में बंदों में ईमान है, दुश्मनों को तंग कर दे वो जिगर है जान है। चलती जिसकी हर आवाज है।
अरे ये दुश्मन कहाँ से आया? अरे कोई है, कोई है? अरे कौन है उधर?
राजे, राजे, हाच तो खान, शाहिस्ते खान.
कौन कौन कौन
रुद्राच्या तांडवाला, झंझावाती वादळाला आणि सह्याद्रीच्या वाघाला विचारायचं नसतं तू कोण आहेस म्हणून.
शिवाजी,
स्वतःच्या मृत्यूची ओळख लवकर पटली तुला. आम्हीही तुला चांगलेच ओळखतो. तूच तो शाहिस्ते खान, औरंगजेबाच्या कृपेनं मस्तवाल झालेला रानरेडा. माझ्या आया बहिणींची अब्रू लुटणार तू, इथल्या रयतेला वेठ बिगारी लावून छळणार तू. इथल्या गरिबांची घरदारं, पिकं उद्ध्वस्त करणारा तू, देवळातल्या मूर्ती फोडणारा, धर्म भ्रष्ट करणारा तू.
मुझे मत मारो, मुझे मत मारो.
शाहिस्ते खान, शाहिस्ते खान, तुझ्या सगळ्या पापांचा हिशोब चुकता करणार आहे हा शिवाजी. शाहिस्ते खान.
अंधारात तो घाव पडला, पण नेमका खानाला कसा लागला ते माहित नाही. पण त्याच्या उजव्या हाताची तीन बोटं उडाली. ते फक्त खानाला जाणवलं, महाराजांना तर काहीच दिसत नव्हतं. महाराजांना वाटलं खान मारला गेला. आणि महाराज ज्या वाटेने वर आले त्याच वाटेने पुन्हा सपाट्यानं जिना उतरून अंगणात खाली आले.
नेताजी, बहिर्जी, चिमणाजी, खान पडला. चला आता इथून निसटूया आपण. चला चला चला.